कांद्याची आवक तिपटीने घटली, दरात मात्र किंचितही वाढ नाही. सलग तीन दिवस सुट्ट्यांमुळे व्यापारी गावी गेल्याचा परिणाम. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत पंचवीस जानेवारीला चौदाशे पंच्याऐंशी ट्रकमधून कांदा आला होता. प्रजासत्ताक दिनाच्या सुट्टीनंतर सत्तावीस रोजी आवक तिपटीने घटून केवळ चारशे अठ्ठावन्न ट्रक कांदा आला. दरम्यान सव्वीस ते अठ्ठावीस असा सुट्टीचा बेत करत परराज्यातील व्यापारी गावी गेले. परिणामी आवक मोठ्या प्रमाणात घटल्यानंतरही कांदा दरात किंचितही वाढ झाली नाही. शनिवारी कांद्याला सरासरी सातशे रुपयांचा दर मिळाला. येत्या दोन तीन दिवसात कांद्याचे दर वाढू शकतील असे आडत्यांनी सांगितले. पंचवीस रोजी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहात्तर क्विंटल कांद्याची आवक झाल्यामुळे दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली होती. या वर्षीच्या हंगामात सोलापूरच्या बाजार समितीत राज्यातील सर्वाधिक कांद्याची आवक होत आहे. इतर समितींच्या तुलनेत सोलापुरात दरही सर्वाधिक मिळत आहे. विद्य महाराष्ट्रासह शेजारील आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात कांद्याची सम आवक होत आहे. पंचवीस रोजी मराठा मोर्चामुळे पुणे काम आणि वाशी बाजार समितीतील कांद्याचे लिलाव बंद होते. त्यामुळे सोलापूर बाजार समितीत चौदाशे पंच्याऐंशी ट्रकमधून आवक झाली होती. दर घसरून शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे.